जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्याचं करायचं काय? या देशद्रोहीला बाहेर पाठवा भारताच्या.
बाहेर जितेंद्र आव्हाड तेरी दुनिया का.
आमदार सुरेश अण्णांचा, लोकनेत्या पंकजाताई साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अहो, ते त्यांचं तोंड
जय असो.
दिसतोच का मागे?
काल रायगड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड, शरद पवार गट राष्ट्रवादी यांनी जो बाबासाहेबाचा प्रतिमा फाडून जो अवमान केलेला आहे, त्याचा मी प्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आव्हाड साहेबाला एवढी अक्कल पाहिजे होती की त्यांनी मनुस्मृतीवर बाबासाहेबाची प्रतिमा फोटोच का छापला, ह्याच्यावर माझा प्रश्नचिन्ह आहे. त्यांना किती अक्कल आहे ह्याच्यावरूनच मला त्यांचा किती बुद्धिअंक आहे मला ह्याच्यावरूनच त्यांचं कळतं. त्यांना ह्या रोषेला सामोरे जावं लागेल. आणि शरद पवार साहेबांचा जो गट आहे राष्ट्रवादीचा, त्यांनी ह्या आव्हाड साहेबांना तात्काळ निलंबित करून जे संविधानप्रेमी आहेत त्यांना न्याय देण्यात यावा. नसता तुम्ही नुसते इलेक्शन लागल्याच्या नंतर निळे झेंडे घेऊन आणि बाबासाहेबाचं नाव घेऊन तुमचं दलितांचे मतं तुम्ही मागू शकत नाहीत, या मी ठिकाणी तुमच्याकडून अशी अपेक्षा करतो. आणि जितेंद्र आव्हाडला तुम्ही तुमच्या पक्षातून हकलून द्या. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतो की या जितेंद्र आव्हाडवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी या ठिकाणी मी मागणी करतो आणि थांबतो.
आज भारतीय जनता पार्टी लोकनेते सुरेश धस अण्णा मित्रमंडळाच्या वतीने या देशद्रोही जितेंद्रजी आव्हाड यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व सुरेश अण्णा धस व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने जाहीर या ठिकाणी पाटोदा नगरपंचायतच्या समोर या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. खरोखरच यांच्या पोटामध्ये काय? शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन आम्ही पक्ष चालवतो म्हणणारे आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा हातामध्ये आल्याच्या नंतर कुठलाही मागचा न विचार करता ते फाडून टाकली जाते. म्हणजेच हे जितेंद्र आव्हाड हे सरड्यासारखे रंग बदलू हे नेते आहेत, असा माझा जाहीर या ठिकाणी त्यांच्यावर आरोप आहे आणि ह्या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज.